Nitesh Rane असं पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं की उद्धव ठाकरेंचे खायचे वांदे आहेत, पेट्रोल भरायसाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, ते पैसे दुसऱ्यांकडनं घेतात. काय उत्तर द्या?
त्याच्या बापाने पैसे कुठून कमावले? त्याचं फाउंडेशन कुठून आहे? त्याला नितेश राणेला माझं एक सांगणं आहे की तुझ्या बापाने जी RNR गँग तयार केलेली होती चेंबूरमध्ये आणि तिथं तुझ्या बापाला जो बाळासाहेबांनी हात दिल्यानंतर तो मोठा झालाय, तर बाळासाहेबांच्या मुलाच्या बद्दल बोलताना सांभाळून बोल, कधी आमच्या समोर आला तर सोडणार नाही, आमच्या समोर आला तर सोडणार नाही, समोर आला तर सोडणार नाही.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. वसईत उद्धव ठाकरेंची सभा पार पडलेली आहे. असं असताना शिवसैनिकांना Uddhav Thackeray यांनी संजीवनी दिलेली आहे. आपल्या सोबत यावेळेला बरोबर Janya Mama देखील आहेत. आज ज्या पद्धतीने Uddhav Thackeray साहेबांनी जे भाषण केलेलं आहे त्याच्यामुळे किती चैतन्य मिळालं?
100% भारतीताई कांबळी ही आमची 1 लाख मतांनी विजयी होणार, प्रश्नच येत नाही.
परवाच्या दिवशी नितेश राणेने असं पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं की उद्धव ठाकरेंचे खायचे वांदे आहेत, पेट्रोल भरायसाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, ते पैसे दुसऱ्यांकडनं घेतात. काय उत्तर द्या?
त्याच्या बापाने पैसे कुठून कमावले? त्याचं फाउंडेशन कुठून आहे? त्याला नितेश राणेला माझं एक सांगणं आहे की तुझ्या बापाने जी RNR गँग तयार केलेली होती चेंबूरमध्ये आणि तिथं तुझ्या बापाला जो बाळासाहेबांनी हात दिल्यानंतर तो मोठा झालाय, तर बाळासाहेबांच्या मुलाच्या बद्दल बोलताना सांभाळून बोल, कधी आमच्या समोर आला तर सोडणार नाही.
या ठिकाणी तिरंगी लढत आहे, बहुजन विकास देखील मैदानात आहे. असं असताना उद्धव साहेबांनी एक संकेत दिलेला आहे की hitendra Thakur यांना मतं देऊ नका. काय सांगा?
भाजपनेच केलेला उमेदवार उभा आहे तो. भाजपने, मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, 2 दिवस अगोदर सुद्धा त्यांना सांगितलं त्यांच्या काही मेन कार्यकर्त्यांना की तुम्हाला पडायचं आहे, तुम्हाला विजयी करण्यासाठी उमेदवार उभा केलेला आहे, तुमचा उमेदवार पडण्यासाठी उभा केलेला आहे. त्यामुळे जनतेने समजण्याची गरज आहे आता की बहुजन विकास आघाडीला मतदान करणं म्हणजे ते भाजपला मतदान करणं आहे.
किती मतांनी एकाने निवडून?
का भारतीताई कांबळे आमचे 1 लाख मतांनी विजयी होणार आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर जनार्दन पाटील उर्फ Janya Mama आपल्या सोबत होते. त्यांनी असं सांगितलेलं आहे की 1 लाखापेक्षा जास्त मतांनी Bharti Kamdi यांचा विजय होणार आहे. आपण जर पाहिलं तर PALGHar Loksabha निवडणुकीत आता खरी रंगत आलेली आहे, प्रचाराला वेग आलेला आहे, प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. 20 मे रोजी मतदान होणार आहे, 4 जूनला याचा रिझल्ट येणार आहे. रिझल्ट आल्याच्या नंतरच कळेल की कोण कितना पाणी में. Top 10 Maharashtra news, Palghar.